नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मी रेसिपी दाखवाय सोडून तुम्हाला पाऊस काय दाखवते. तर आता तुम्ही बघू शकता पावसाचे दिवस चालू झाले आहे आणि मस्त सर्वीकडे असं हिरवंगार झालेलं आहे आणि मस्त थंड वातावरण झालेलं आहे. तर ह्या थंड वातावरणात आपल्याला गरम गरम भजी खावीशी वाटतात. तर मी आज तुमच्यासोबत मस्त कांदा भजींची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपीज ज्या तुमच्यापर्यंत येत जातील. तर या ठिकाणी मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहे आणि मस्त असे ते बारीक उभे चिरून घेतलेले आहे. एकदम बारीक चिरायचं कांदा उभा, म्हणजे काय होतं भजी ना कुरकुरीत बनतात. त्यानंतर त्या सर्व कांद्याला मीठ लावून घ्यायचं आहे चवीनुसार. मीठ लावून मस्त हाताने ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी थोड्या वेळ साईडला ठेवायचं, कारण काय असतं मिठाला पाणी सुटतं आणि त्यानंतर आपल्याला त्याच पाण्यामध्ये म्हणजे पाणी न लावता पीठ मळायचं असतं भजींचं, त्यामुळे. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. तर सहा से सहा ते सात मिरच्या आणि काही लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. मस्त त्याचं ठेचा बनवून घेतला. आता काय करायचं आहे, हिरवी मिरची आणि लसूण घालायचं, कारण त्याची चव खूप छान लागते भजींना, त्यामुळे. त्यानंतर मी ते कांदा जो आहे तो एका भांड्यात काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहे. त्यानंतर ओवा घालायचा आहे, थोडासा असा हातावर कुस्करून घ्यायचा ओवा आणि मग त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे चव छान लागते त्याची. त्यानंतर काय करायचं आहे, आपण लसूण आणि मिरचीचा जो ठेचा बनवला होता तो घालायचा आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर वरतून आपण थोडीशी हळद घालणार आहोत. खूप छान लागते ही भजी आणि पावसाळ्यात गरम गरम भजी म्हटल्यावर तर सर्वांनाच खूप आवडतात. तुम्ही पण घरी नक्की ह्या पावसाळ्यात करा मस्त गरम गरम भजी. तर मी मस्त अशी थोडीशी हळद घालून झालेली आहे. त्यानंतर मी थोडीशी मिरची घातलेली आहे, म्हणजे हिरवी मिरची तर घातलेलीच, पण थोडीशी भजींना थोडं लाल कलर येण्यासाठी मी थोडी नॉर्मल लाल मिरची घातलेली आहे. त्यानंतर आता आपण डाळीचं पीठ मी अंदाजेच घाला, म्हणजे कसं आपल्याला जे कांद्याला जे मीठ लावलेलं असतं त्याला जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यातच आपल्याला हे पीठ कालवायचं असतं, त्याला पाणी बिलकुल पण टाकायचं नसते कांदा भजींना. त्यामुळे मग लागता लागता आपण इथे डाळीचं पीठ घेणारच आहोत. वरतून कोथिंबीर घातलेली आहे. आता काय करायचं आहे, हे सर्व जे आहे मस्त मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपलं जेवढं काही टाकून झालेलं ते सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात एक्स्ट्रा काही टाकायची गरज नाही होत, कारण कांदा भजी खूपच म्हणजे एकदम कमी याच्यामध्येच खूपच छान लागतात ते, त्यामुळे मस्त असं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि इतके म्हणजे आपण थेंबभरसुद्धा त्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, आपण कांद्याला जे मीठ लावलं आहे त्याला जे पाणी सुटलं त्याच्यातच आपलं पूर्ण पीठ कालवून झालेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि मस्त आता गरम गरम भजी मी काढत आहे. तर बोटांनी मस्त असे ते टाकायचे आहे तेलामध्ये, खूप छान लागतं असं मस्त बाहेर पाऊस पडतोय, घरात गरम गरम भजी, मस्त मेनू आहे हा. तर तुम्ही पण मस्त अशा पद्धतीने गरम गरम कांदा भजी घरी करा, कारण पावसाळ्यात गरम गरमच काही ना काहीतरी असं खावं असं वाटतच असतं आपल्याला. तर नक्की कांदा भजी करून बघा, कांदा भजी करायला खूप सोपी आहे. तर तुम्हाला आता मस्त आता मी तळून घेत आहे भजी मस्त कुरकुरीत आणि मस्त मंद आचेवर तळायचे आहे, जेणेकरून ते एकदम असे कुरकुरीत होता.
तर मस्त असे लालसर तळून घ्यायचे मंद आचेवर, तर छान लागतं भजी. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतं जरी खाल्ले तुम्ही तरी छानच लागतात ते भजी. मस्त आता आपली भजी बघू शकता मस्त लालसर अशी तळून झालेली आहे, एकदम कुरकुरीत अशी आपली भजी होणार आहेत. तर तुम्ही पण मस्त घरी करून बघा कांदा भजी, खूप छान लागतात. तुम्ही बटाट्याची वगैरे पण करू शकता, पण कांदा भजी तर एकदम एक नंबरच लागता. काही काही ठिकाणी याला खेकडा भजी पण म्हणता, पण आमच्याकडे कांदा भजीच म्हणता. तर बघू शकता मस्त आता मी सर्व भजी असे तळून घेत आहे मंद आचेवर आणि एकदम मोकळे मोकळे टाकायचे, जेणेकरून काय होतं कांदा पण पूर्णपणे मस्त तळतो आणि छान लागतं ही भजी, एकदम कुरकुरीत लागतात. तुम्ही पण नक्की घरी माझ्या पद्धतीने बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ही भजी. आणि मस्त ते मस्त आता अशी पा गरम गरम भजी तुम्ही घरी खायला या माझ्या. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, ही कांदा भजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त अशी आपली कुरकुरीत अशी कांदा भजी तयार आहे. तुम्ही सॉससोबत वगैरे खाऊ शकता किंवा तुमच्याकडे कोणत्या प्रकारची चटणी असेल तर तुम्ही त्याच्याबरोबर पण ही भजी खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपली कांदा भजी जी आहे मस्त तयार आहे. कोथिंबीर थोडी कमी वाटते भजींना, पण काही हरकत नाही, अशी ते छानच दिसत आहेत. Thank you.